श्री शंकर महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त सात रस्ता परिसरातील जक्कलमळा येथील श्री शंकर दत्त मंदिरात एकोणतीस एप्रिल ते पाच मे दरम्यान विविध कार्यक्रम होणार आहेत.
धनकवडीचा योगी स्वयं भगवान शंकर अवतार श्री शंकर महाराजांच्या अठ्ठ्याहत्तराव्या पुण्यतिथीनिमित्त सात रस्त्याजवळील जक्कलमळ्यातील श्री शंकर दत्त मंदिरात एकोणतीस एप्रिल ते पाच मे दरम्यान विविध कार्यक्रम होणार असल्याची माहिती रुपेश जक्कल यांनी दिली. यामध्ये दररोज सायंकाळी सहा ते रात्री आठ या वेळेत कीर्तन, भारूड, भजन, हनुमान चालिसा, सुंदरकांड, लघुरुद्र पठण, आरती केली जाईल. रात्री आठ नंतर दररोज प्रसादाचं वाटप होणार आहे. पारायण सोहळा, भजन, कीर्तन होणार आहे. मुख्य पुण्यतिथी सोहळ्यादिनी सकाळी मंदिरात लघुरुद्र, दुपारी साडेबाराला आरती, दुपारी साडेबाराला महाआरती आणि पाच हजार भाविकांना महाप्रसादाचं वाटप केलं जाणार आहे. दुपारी तीनला शंकर गीता पारायण सोहळा, रात्री आठ ते दहा भजन, वारकरी संप्रदाय, रात्री अकराला उटी प्रसाद होणार आहे. या पुण्यतिथी सोहळ्यामध्ये सात दिवसांचा नित्य महाप्रसाद असणार असून यामध्ये शिरा, कांदाभजी, बेसन लाडू, गव्हाची खीर, लाडू, डाळ भाताची खिचडी, पुलाव असे पदार्थ असणार आहेत. आरासामध्ये विविध फुलांची सजावट करण्यात येणार असून पहिल्या दिवशी गुलाब फुलांची आरास आहे. दररोज वेगवेगळी आरास होणार आहे. यामध्ये पिवळा झेंडू, मोगरा, चंपाची फुलं, भगवा झेंडू आदींचा समावेश आहे. शंकर भक्तांनी नियमितपणे सोहळ्यात सहभागी होऊन कृपाशीर्वाद प्राप्त करून घ्यावेत आणि प्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन जयशंकर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष रुपेश जक्कल यांनी केलं आहे.